ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुका मुंबई शहरापासून अगदी 100 किलोमीटर अंतरावर वसला आहे. महत्त्वाचे असे की 'धरणांचा तालुका' म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या तालुक्यात भातसा, तानसा, वैतरणा ही मोठी धरणे आहेत. तसेच कसारा, जांभा, मुसई, वेहळोली, डोळखांब, आदिवली, खराडे ही छोटी धरणे येथे स्थित आहेत. सोबतच जपानच्या तंत्रज्ञानावर आधारित चोंढे जलविद्युत प्रकल्प सुद्धा या तालुक्यात आहे. संपूर्ण मुंबई, ठाणे, कल्याण व इतर मोठ्या मोठ्या शहरांना याच तालुक्यातील धरणांतून पाणीपुरवठा केला जात आहे. वैभवशाली इतिहास व अशी प्रचंड जलसंपत्ती लाभलेली असूनही या तालुक्यात अनेक गाव, पाडे अजूनही प्रचंड जलसंकटात आहेत. सन 1972 ते 73च्या काळात निर्माण केलेला डोळखांब पाझर तलाव यापैकी एक. अगदी सह्याद्री पर्वतरांगांच्या लगत पठारावरील हा एक तलाव आहे. याच तलावामुळे खालोखाल असणाऱ्या अनेक गाव, पाड्यांना जलसंजीवनी मिळाली आहे. असे असले तरी गेली अनेक वर्षे या तलावामुळे निर्माण झालेले नदीपात्र मात्र मोठ्या प्रमाणात गाळाने, दगड, वाळूने व झाडे, झुडुपांनी व्यापले होते. दरवर्षी पावसाळ्यात सदर नदीपात्र आपले पात्र बदलून शेजारील शेतांत व आसपासच्या गावांत पाणी शिरून शेतकऱ्यांचे, गावकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत होते. या समस्येवर उपाययोजना म्हणून मागील 2 वर्षांपासून या नदीपात्रालगत असणारी गावे जसे की बांधनपाडा, हेदवली, उमवणेपाडा, डोळखांब, सोकांडेपाडा, देवळीपाडा, विणार, मालद येथील ग्रामस्थ Vasundhara Sanjivani Mandal, ठाणे संस्थेकडे येथील गाळ उपसा व्हावा याकरिता मागणी करत होते. श्री आनंदकाका भागवत यांनी स्वतः येथे 2 ते 3 वेळा गावसभा घेऊन सदर समस्या निवारण करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करू असे सांगितले होते. सदर समस्येबद्दल तालुक्यातील प्रसिद्ध व पावन असलेले श्रीक्षेत्र टाकेश्वर मठाधिपती आदरणीय योगी फुलनाथ बाबा यांनी सुद्धा श्री भागवत काकांना सुचविले होते. या अनुषंगाने यावर्षी नाम फाउंडेशन, टाटा मोटर्स लिमिटेड, महाराष्ट्र शासन व Vasundhara Sanjivani Mandal, ठाणे यांच्या संयुक्त विद्यमाने बांधनपाडा मालद नदीपात्र खोलीकरण, रुंदीकरण व गाळ उपसा काम मार्च महिना अखेरीस सुरू करण्यात आले. एका पोकलेन मशीनच्या सहाय्याने सुरू करण्यात आलेले हे काम दिनांक 23 मार्च 2024 पासून 28 मे 2024 पर्यंत सुमारे 2.25 महिने चालले. 2.5 किलोमीटर एवढ्या अंतरावरील नदीपात्राचा गाळ उपसा करण्यात आला, ज्यामध्ये पात्राची रुंदी ही सरासरी 25 मीटर, गाळ उपसा केलेली खोली 1.5 मीटर व पात्राची एकूण खोली 5.5 मीटर एवढी आहे. या कामाद्वारे 42,637 घनमीटर गाळ उपसा करण्यात आला असून एकूण पाणीसाठ्याचा 4,26,37,000 लिटर अतिरिक्त पाणीसाठा वाढविण्यात यश आले आहे. सदरील कामामुळे नदीपात्राच्या दोन्ही बाजूंच्या बांधांची उंची वाढल्याने तसेच गाळ उपसा व पात्रातील अडथळे दूर झाल्याने यावर्षी पावसाळ्यात पूर परिस्थिती नियंत्रित करण्यास नक्कीच मदत होईल यात शंका नाही.
समस्त ग्रामस्थ, शेतकरी हे सदरील कामामुळे खुश व समाधानी असल्याचे दिसून येत आहे. या कामामुळे फक्त पूरपरिस्थिती नियंत्रणात येणार आहे असे नसून याचबरोबर आसपासच्या जलस्रोतांना जलसंजीवनी मिळणार असून दुबार शेती, भाजीपाला लागवड, फळबाग लागवडीस चालना मिळून सुमारे 10,000 लोकांचा आर्थिक व सामाजिक स्तर उंचाविण्यास नक्कीच मदत होईल. त्यासोबत परिसरातील विहिरी आणि बोअरवेलमधील पाण्याची पातळीही वाढणार आहे.